विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. डेक्कन मेट्रो स्टेशनला जोडणाऱ्या पुलाचं काम सुरू आहे. परिणामी भिडे पूल मागील तीन महिन्यांपासून बंद आहे. महिनाभरात पूल सुरू करू असं आश्वासन प्रशासनानं दिलं होतं, मात्र तीन महिने होऊनही पूल बंदच आहे. डेक्कन मेट्रो स्टेशनला जोडणाऱ्या पुलाचं काम सुरू असल्यामुळं हा पूल बंद आहे. त्यामुळे इथल्या स्थानिक नागरिकांना या पुलाचा वापर करता येत नाहीये. त्यामुळे ना-, स्थानिक नागरिकांनी संताप सुद्धा व्यक्त केलाय. पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये असणारा भिडे पूल मागील जवळपास तीन महिन्यांपासून बंद आहे. डेक्कन मेट्रो स्टेशनला जोडणारा पादचारी पुलाचं काम सुरू असल्यामुळं या पुलावर काही साहित्य पडू नये आणि कुणालाही इजा होऊ नये म्हणून भिडे पूल बंद ठेवला गेलाय. अचानक बंद ठेवलेला हा भिडे पूल एक महिनाभरामध्ये पुन्हा खुल-, खुला करू, सुरू करू असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं दिलं गेलं होतं. परंतु आता जवळपास तीन महिने उलटूनही भिडे पूल खुला केला गेला नाही. त्यामुळं पुणेकरांकडून नाराजी व्यक्त होतीये. बाबा भिडे पूल हा पुण्यातील मध्यवर्ती भागातील मुठा नदीवर आहे. या पुलावरून दररोज हजारो वाहनांची ये जा होते. नारायणपेठ, सदाशिवपेठ असे शहरातील प्रमुख भाग तसेच एफ सी रोड या ठिकाणी जाण्यासाठी याच मार्गाचा वापर होतो. दुसऱ्या बाजूला उपनगरात राहणाऱ्या नागरिकांसाठी नदीपात्रातील रस्ता अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. परंतु आता हा भिडे पूल बंद केल्यामुळे नदीपात्रातील वाहतुकीवर याचा मोठा परिणाम होतोय. मेट्रोच्या कामामुळे आपण दीड महिना बंद हा पूल ठेवणार आहोत असं म्हटलं गेलं होतं. मात्र आता हा पूल अद्यापही सुरू नाही. त्यामुळे पुणेकरांनी मोठा संताप व्यक्त केलेला आहे. पुणेकरांना वाहतूक कोंडीचा सामना सुद्धा करावा लागतोय. तर आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी इथला आढावा घेतलेला आहे, तो सुरुवातीला पाहूयात.
पुण्यातील मध्यवर्ती भागातून जी मुठा नदी वाहते त्याच मुठा नदीवरती हा भिडे पूल जो आहे तो कित्येक वर्षापासून पाहायला मिळतो, परंतु हा भिडे पूल मागील जवळपास तीन साडेतीन महिन्यांपासून बंद आहे. कारण का मेट्रोचा पादचारी पूल जो आहे तो तयार करण्यात येतोय आणि हा पादचारी पूल या मेट्रो स्टेशनला म्हणजेच डेक्कन मेट्रो स्टेशनला जो आहे तो जोडण्यात येणार आहे. त्यामुळे हा सगळा पुलाचं काम जे आहे ते सुरू असल्यामुळे खालचा जो आहे तो भिडे पूल बंद ठेवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु अठरा एप्रिलपासून हा संपूर्ण पूल बंद आहे आणि अद्यापपर्यंत हा पूल सुरू न झाल्यामुळे पुणेकरांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय जी आहे ती होते. कारण का मध्यवर्ती भागाला जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. हजारो वाहनं याच लक्ष्मी रोडवरून डेक्कनकडे जातात, तर नदीपात्रातून जर कुणाला एरंडवणे असेल, कर्वेनगर असेल किंवा सिंहगड रोडला जायचं असेल तरी देखील याच पुलाचा वापर जो आहे तो केला जातो. पर्यायी झेड ब्रिज जो आहे तो दुचाकींसाठी आहे, परंतु वळसा जो आहे तो मोठा मारावा लागतो, कारण का पूर्ण झेड शेपमध्ये जे आहे ते या पुलाच्या माध्यमातून जावं लागतं. त्यामुळे भिडे पूल हा सगळ्यांसाठीच सोयीस्कर होता, परंतु मागील जवळपास तीन साडेतीन महिन्यांपासून कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हा पूल जो आहे तो बंद केलेला आहे. त्यामुळे हजारो वाहनं रोज जे नारायणपेठ सदाशिवपेठ येथून येतात, जे J M road F C रोडकडे जातात, तसेच एरंडवण्याकडे जातात, त्या सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती गैरसोय पाहायला मिळते. इतकंच नाही तर हा पूल बंद असल्यामुळे याचा परिणाम शहरातील वाहतूक कोंडीवर जे आहे तो देखील होताना आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील वाहतूक कोंडी या पूल बंद असल्यामुळे सायंकाळच्या सुमारास आणि सकाळच्या पीक आवर्समध्ये पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
तर भिडे पूल बंद असल्यामुळं इथल्या नागरिकांना, वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. तसंच हा पूल बंद होता, एक महिन्यामध्ये सुरू करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र तीन महिने उलटूनही हा पूल सुरू होत नाही. त्यामुळे नेमकं पुणेकरांना काय वाटतंय ते पाहूयात.
नेमका काय त्रास या सगळ्यामुळे उद्भवतोय आणि काय सांगितलंय प्रशासनाच्या वतीने?
जवळजवळ एकतर हे काम चालू करताना चुकीच्या वेळेत काम चालू केलं. पावसाळा जसा जवळ आला त्यावेळेस मे महिन्यात हे काम चालू झालं. ॲक्च्युली त्यावेळेस काम चालू करायला नव्हतं पाहिजे. ज्यावेळेस उन्हाळा होता, हिवाळा होता, त्यावेळेस हे काम चालू करायला पाहिजे होतं. बरं, काम चालू केल्यानंतर एक महिन्यात हे काम पूर्ण होणार असं ह्या ज्यांनी जे काम करतायत मेट्रोचे त्यांनी सांगितलं होतं, परंतु आज दोन महिने उलटून गेले तरी हे काम पूर्ण नाही आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. मेन म्हणजे नाहक त्रास हा स्थानिकांना हा होतोय की इथलं ट्रॅफिक जे आहे त्यामुळे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. काही गाड्या इथनं आतल्या छोट्या छोट्या बोळातनं जातात आणि तिथं जे स्थानिक आम्ही राहतोय त्यांची आणि हे स्थानिक जे नागरिक आहेत बाहेरची त्यांची बाचाबाची होते, भांडणं होतात. ह्याच्यातनं जर एखादा अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण, हे आप-, आपल्या माध्यमातून मला या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे. आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगतो की आपण या ठिकाणी एकदा व्हिजिट करावं आणि लवकरात लवकर हे काम कसं पूर्ण होईल आणि रस्ता कशी सुरळीत चालू होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे.
बंद पूल जेव्हा बंद करायचं ठरवलं तेव्हा तुम्हाला आधी सांगितलं होतं का बंद करणार आहे किंवा काय काम सुरू करणार आहे?
आम्हाला ज्यावेळेस सांगितलं गेलं त्यावेळेस आम्हाला तारीख सांगितली सात जूनपर्यंत काम पूर्ण होईल. दुर्दैव असं आहे, संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या आल्यानंतर त्या वारकऱ्यांसाठी जायचा याचा एवढा प्रॉब्लेम. आता महाराष्ट्राने भारतातला प्रसिद्ध गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे महिनाभरात आणि ह्या काम बंद आहे. लोकांना विसर्जन किंवा मिरवणुकीसाठी येण्यासाठी रस्ता इतकी गैरसोय करून ठेवली आहे. आणि जो ट्रॅफिकचा खोळंबा रोज येतोय, रोज संध्याकाळी कोहिनूर नटराज चौकात, डेक्कन चौकात अडीच तीन तास कमीत कमी ट्रॅफिक जी आहे ही ट्रॅफिक जाम होते आणि ट्रॅफिक जाममुळे लोकांची भांडणं होतात आणि दुर्दैवाने जर उद्या एखादा बळी गेला तर त्याला जबाबदार कोण राहील, अशा प्रकारे भांडणं होतात.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.
आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, खरं तर एक महिन्यामध्ये हा पूल सुरू करू असं आश्वासन दिलं होतं, तीन महिने झालेले आहेत, पूल सुरू झालेला नाहीये. अनेक अडचणींचा सामना पुणेकरांना करावा लागतो, ते आपण पाहिलं. आता पावसाळा सुरू आहे, तोंडावरती गणेशोत्सव आहे. गणेशोत्सवामध्ये पुण्यातली गर्दी किती असते हे सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही आता मेट्रो प्रशासनासोबत बातचीत केली आहे का? किती पुढच्या महिन्यामध्ये हा पूल सुरू केला जाईल या संदर्भात काही आश्वासन दिलंय?
अ, जगदीश, खरं तर एक महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं सांगून हा पूल, अ, बंद ठेवण्यात आलेला होता आणि आता जवळपास तीन महिने उलटून गेलेले आहेत आणि अद्यापही काम कुठल्याही प्रकारचं जे आहे ते पूर्ण झालेलं नाहीये. आणखीन दोन महिन्याची मुदत आम्हाला आणखी लागेल अशा प्रकारचं मत जे आहे ते प्रशासनाच्या वतीने, अ, व्यक्त केलं जातंय. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की मेट्रो स्टेशनला जोडणाऱ्या पुलांची, पादचारी पुलांची खरंच पुणेकरांना गरज आहे का?
हम्म
मेट्रो स्टेशनला जोडणारा पादचारी पूल मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून जो आहे, अ, तो आपल्याला छत्रपती संभाजी गार्डन, अ, ते, अ, शनिवार पेठेतला जो, अ, ओंकारेश्वरचं मंदिर आहे तिथला जे मेट्रो स्थानक आहे त्याला जोडणारा एक, अ, पूल जो आहे तो मोठ्या खर्चाने बांधलेला पाहायला मिळतोय.
हम्म
परंतु तिथे देखील लोकांनी हेच प्रश्न विचारलेत की इतका पैसा खर्च करून हे पादचारी पूल बनवण्याचे कारण काय? तरी देखील अशा पद्धतीने पूल जर बनवत असतील आणि त्यामुळे पुणेकरांना मनस्ताप होत असेल, पुणेकरांना गैरसोय होत असेल तर मात्र पुणेकरांचा पारा जो आहे तो चढलेला पाहायला मिळतोय आणि ते बोलून देखील पुणेकरांनी आपल्याला दाखवलं.
हम्म
कारण का बाबा भिडे पूल हा, अ, मोठा इतिहास असणारा किंवा अनेक दशकांपासून, अ, बाबा भिडे पूल जो आहे तो अनेक पुणेकर नागरिकांकडून वापरला जातो. हजारो वाहने रोज त्या ठिकाणाहून प्रवास करतात, कारण का पुण्यातील लक्ष्मी रोड आणि डेक्कन या भागाला म्हणजे जंगली महाराज रोड आणि लक्ष्मी रोड या भागाला जोडणारा हा बाबा भिडे पूल जो आहे तो एकमेव आहे आणि त्यासाठी, अ, पुणेकर जे आहेत ते हा पूल बंद झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत असल्याची ओरड करतायत आणि ते काही अंशी खरं देखील आहे.
वाहतूक कोंडी होते रोहन, तुमच्या बाजूला ढोल ताशांचा आवाज सुद्धा ऐकायला येतोय. गणेशोत्सव तोंडावरती आहे, तयारी सुरू झालेली आहे आणि जसजसा गणेशोत्सव जवळ येईल तस तशी पुण्यामध्ये पेठांमध्ये जाण्याची लोकांची गर्दी वाढणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही मेट्रो प्रशासनासोबत बातचीत केली आहे का? त्यांनी डेडलाईन दिली आहे का हा पूल कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भात?
साधारणतः दोन महिने अजून लागतील अशा प्रकारचं मत मेट्रो प्रशासन किंवा साधारण प्रशासन महापालिका आयुक्तांच्या माध्यमातून, अ, दिले गेल्याचं स्थानिकांनी सांगितलेलं आहे.
ओके.
परंतु, अ, सातत्याने हीच ओरड केली जाते की आता आगामी काही दिवसांमध्ये हे सगळे सण येतील, हे सण उत्सव साजरे करण्यासाठी पुणेकरांची लगबग असेल, परंतु वाहतूक कोंडी जी आहे ती या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये होते, कारण का हजारो वाहनांना जे आहे तो हा पूल वापरायला मिळत नाहीये, तर वळसा मारून दुसऱ्या ठिकाणाहून त्यांना पोहोचावं लागतंय, त्यामुळे त्यांच्याकडून जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये ओरड केलेली पाहायला मिळते.
हम्म हो जी रोहन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल आणि तुम्ही या समस्येचा पाठपुरावा करा, ही समस्या सोडवण्यासाठी इथल्या पुणेकरांची मदत करा. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.